झाकण नसलेल्या नाल्यात पडून चौदा वर्षीय मुलाचा मृत्यू झालाय. dombivali पश्चिमेकडील गोपी चौक परिसरामधली ही हृदयद्रावक घटना आहे. जगदंबा मंदिरात Bhandara च्या कार्यक्रमात गेला असता हा सगळा प्रकार घडलाय. जेवण झाल्यानंतर हात धुण्यासाठी नाल्याजवळ गेल्यानंतर तो थेट नाल्यामध्ये पडला. या नाल्याचं झाकण गेल्या अनेक दिवसांपासून तुटलेल्या अवस्थेत होतं आणि याच दरम्यान हा मुलगा या नाल्यात पडला. विशेष म्हणजे अग्निशमन दलाची टीम या ठिकाणी पोहोचली, मात्र बचाव कार्यासाठी त्यांच्याकडे फक्त बॅटरी होती आणि त्याच्याच माध्यमातून पथक त्या मुलाचा शोध घेत होतं असा आरोप स्थानिकांनी लावलाय.
नाल्याच्या इथे झाकण ओपन होतं त्यांचा, त्याचं झाकणाचा तुटलेलं होतं, तर तो हात धुवायला गेला तो तिथे तो पडला. तर पडला तर हे मंदिरवाल्यांनी काय केलं, तो पडला ना तर लगेच हे करायचं ना, तर त्यांनी परत बॅरिगेट लावले. ते कोणालाच माहिती नव्हती, लहान पोरं होते, ते यांना जाऊन सांगितलं. तेव्हा यांना जाऊन सांगितलं तेव्हा कळालं की तिथं पोरगा पडलाय. तरी त्यांनी काहीच ऍक्शन घेतली नाही, ना फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं ना कोणालाच बोलवलं. तेव्हा हे मंडळाचे अध्यक्ष दे साटम, त्यांनी जेव्हा फायर ब्रिगेडवाल्यांना बोलवलं तेव्हा आम्ही तिथं पोहोचलो. तरी फायर ब्रिगेडवाल्यांनी काहीच ऍक्शन घेतली नाही दोन तास. तेव्हा आमच्याकडे ऑक्सिजन मास्क नाही, काहीच नाही, काहीच नाही. हा, मग फायर ब्रिगेडवाले काय करणार? त्यांना आम्ही सांगत पण होतो आम्ही उतरतो, त्यांनी आम्हाला पण उतरू दिलं नाही. आम्ही मंडळवाल्यांनी सगळ्यांनी पुढाकार घेऊन शेवटी आम्ही त्याला वा- बाहेर काढलं उड्या मारून. उड्या मारून.